आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा सुपरफास्ट.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
उद्यापासून सुरू होणाऱ्या नवरात्रोत्सवानिमित्त परभणी शहरातल्या अष्टभुजा देवी मंदिराला आकर्षक अशी विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी घटस्थापनेपासून अष्टभुजा देवी मंदिरामध्ये भाविकांची मोठी गर्दी होत असते. या भाविकांच्या सुविधेसाठी मंदिर प्रशासनाकडून विविध उपाययोजना आखल्या जातात. दरम्यान घटस्थापनेच्या पूर्वसंध्येलाच अष्टभुजा देवी मंदिरावर आकर्षक अशी विद्युत रोषणाई करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर या ठिकाणी बॅरिकेड्स लावून भाविकांना दर्शनासाठी रांगा व्यवस्थित लावण्याची देखील व्यवस्था करण्यात आलेली आहे. उद्यापासून सुरू होणाऱ्या नवरात्र उत्सवानिमित्त दुर्गा मातेच्या मूर्ती मोठ्या प्रमाणात बाजारपेठेत उपलब्ध झाल्या असून त्या मूर्त्या खरेदी करण्यासाठी नागरिक गर्दी करताना दिसत आहेत. उद्या घटस्थापनेनंतर नवरात्रोत्सवाला सुरुवात होतीये. या नवरात्राच्या काळामध्ये विविध उपक्रमांनी हा उत्सव साजरा केला जातो. उद्या घटस्थापनेच्या दिवशी दुर्गा मूर्ती प्रतिष्ठापना होणार असून त्यासाठी परभणीतल्या पाथरी रोडवर असलेल्या मूर्तिकारांच्या कार्यशाळेत वेगवेगळ्या आकाराच्या दुर्गा देवींच्या मूर्ती तयार झालेल्या आहेत. तर काही मूर्त्यांवर कारागीर शेवटचा हात फिरवताना दिसत आहेत. भाऊबीजेच्या आधी सर्व बहिणींच्या खात्यात पैसे होणार जमा. देवाभाऊंनी दिली बहिणींना गॅरंटी. सर्वच बहिणींना या योजनेचा मिळणार लाभ. आतापर्यंत 1 कोटी 90 लाख बहिणींना लाभ मिळाला आहे. उर्वरित 60 लाख महिलांना देखील लवकरच लाभ मिळणार आहे. भाऊबीजेची देवाभाऊंची बहिणींना ही अनोखी भेट आहे. लाडकी बहीण योजनेतील एकही भगिनी लाभापासून वंचित राहणार नाही अशी खात्री देवाभाऊंनी दिली आहे. महाराष्ट्रात लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून राज्यातील 1 कोटी 90 लाख बहिणींच्या खात्यात योजनेचा लाभ देण्यात आला आहे. उर्वरित 60 लाख महिलांना लवकरच लाभ देण्यात येणार आहे. त्यामुळं एकाही भगिनीला दिवाळीच्या भाऊबीजेच्या ओवाळणीपासून वंचित ठेवलं जाणार नाही अशी ग्वाही शिर्डी येथील महिला सशक्तीकरण मेळाव्यात संबोधित करताना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. देवाभाऊंच्या उपस्थितीत शिर्डी येथील महिला सशक्तीकरण मेळाव्याला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला आहे. महिला सक्षमीकरणाचा एकच ध्यास. परभणीतल्या जामनाका इथं प्रेसिडेन्सी इंग्लिश स्कूल व वाहतूक शाखेच्या वतीनं आज महात्मा गांधी जयंतीनिमित्त स्वच्छता जनजागृती रॅलीला शहर वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक बेले यांच्या हस्ते हिरवी झेंडी दाखवण्यात आली. ही स्वच्छता जनजागृती रॅली जामनाका ते ITI corner मार्गे प्रेसिडेन्सी इंग्लिश स्कूल इथं रॅलीचा समारोप करण्यात आला. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक बेले, PSI Maqsood Pathan, Kazi Kirwale, LPC Rathod व प्रेसिडेन्सी इंग्लिश स्कूलचे शिक्षक व विद्यार्थ्यांचा सहभाग होता. काँग्रेस कमिटीचे सेक्रेटरी कुणाल चौधरी हे परभणी जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले असून आज जिल्हा काँग्रेस व अल्पसंख्याक विभागाच्या वतीनं आयोजित कार्यक्रमाला कुणाल चौधरी यांनी मार्गदर्शन केलं. यावेळी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आमदार सुरेश वरपुडकर, मिन्हाज कादरी, अतिकुर रहमान, मुश्ताक रब्बानी, अब्दुल रशीद, तहसीन देशमुख, अनंत भदरगे आदींची उपस्थिती होती. यावेळी काँग्रेसचे पदाधिकारी व कार्यकर्ते देखील उपस्थित होते. स्वच्छता ही सेवा अंतर्गत 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर दरम्यान महापालिकेच्या वतीनं विविध स्पर्धा घेण्यात आल्या. या स्पर्धेचं बक्षीस वितरण महापालिका आयुक्त धैर्यशील जाधव यांच्या हस्ते आज करण्यात आलं. यामध्ये रोख रक्कम, स्मृतिचिन्ह आणि प्रमाणपत्र असं या बक्षिसाचं स्वरूप होतं. या स्पर्धेमध्ये पथनाट्य, सायकल मॅरेथॉन स्पर्धा, धावणे स्पर्धा, मॅरेथॉन, वॉल पेंटिंग स्पर्धा, एक पेड माँ के नाम अंतर्गत विविध शाळेत स्वच्छता करण्यात आली. तर स्वच्छता मुकदम यांचा सत्कार देखील यावेळी करण्यात आला आहे.
गुडघे दुखत आहेत? आता काळजी नको. आयुर्वेदिक उपचाराने गुडघ्यावर उपचार करा आणि जगा आनंदी आयुष्य. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या पाठीमागे, वसमत रोड, परभणी. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, मोबाईल क्रमांक 9923300914.
परभणी विधानसभा मतदारसंघातील 55 गावे व शहरातील 12 प्रभागात आतापर्यंत वंदनीय बाळासाहेब ठाकरे मोफत सर्वरोग निदान तपासणी व मोतीबिंदूमुक्त परभणी विधानसभा मतदारसंघांतर्गत मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया पूर्व तपासणी व सर्वरोग निदान तपासणी शिबिरं घेण्यात आली. या उपक्रमात 40,000 नागरिकांना मोफत चष्मे वाटप करण्यात आले. त्याचसोबत आवश्यक उपचार देखील करण्यात येत असल्याची माहिती आमदार डॉक्टर राहूल पाटील यांनी दिली आहे. परभणी विधानसभा मतदारसंघामध्ये आमदार डॉक्टर राहूल पाटील यांच्या पुढाकारातून ही शिबिरं घेण्यात येत आहेत. पूर्व तपासणीत दोषी आढळून आल्यास त्या रुग्णांवर तात्काळ RP hospital and research centre इथं उपचार करण्यात येत आहेत. तसंच आवश्यक त्या मोफत शस्त्रक्रिया देखील करण्यात येत आहेत. रुग्णांच्या घरापासून ते परभणी मेडिकल कॉलेजपर्यंतची प्रवासाची मोफत सोय करण्यात आलेली आहे. सेलू पोलिसांनी एका वाहनातून लाखो रुपयाचा गुटखा घेऊन जाणाऱ्या वाहनांची तपासणी केली असता त्यातून तब्बल 13,86,000 रुपयाचा प्रतिबंधित असलेला गुटखा आढळून आला आहे. पोलिसांनी वाहनासह एकूण 18,86,000 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करत एका आरोपीला ताब्यात घेतले. 1 ऑक्टोबर रोजी सेलू पाथरी रोडवरून जाणाऱ्या MH 22 AN 3513 या क्रमांकाच्या अशोक लेलँड मालवा वाहनाची पोलिसांनी झडती घेतली असता त्यामध्ये हा गुटख्याचा साठा आढळून आला आहे.
जिंतूरच्या सम्राट अशोक बुद्धविहार इथं तथागत भगवान गौतम बुद्धाच्या मूर्तीची स्थापना आज करण्यात आली. या कार्यक्रमाचे आयोजक माजी आमदार विजय भांबळे हे होते. यावेळी पूज्य भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो, पूज्य भदंत डॉक्टर इंद्रवंश, पूज्य भदंत ययार्खित, पूज्य भंते मुदितानंद, पूज्य भंते सुगत बोधी यांनी उपस्थित राहून बौद्ध बांधवांना धम्मवंदना दिली. यावेळी डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबिरे यांचा विशेष सत्कार करण्यात आला. यावेळी प्रेक्षा बांबळे, रामराव उबाळे, आशिष वाकोडे, लखन धाडवे, बंटी निकाळजे, मंचक खंदारे, संभाजी खिल्लारे आदींची उपस्थिती होती. भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार आगामी काळात होणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे व गंगाखेडचे उपविभागीय अधिकारी जीवराज डापकर यांच्या मार्गदर्शनाखाली गंगाखेड विधानसभा मतदारसंघाअंतर्गत पूर्णा तालुक्यात 2 ऑक्टोबर रोजी EVM VVPAT जनजागृती मोहिमेचं तहसीलदार माधव पोथीकर यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. ही मोहीम 6 ऑक्टोबरपर्यंत चालणार आहे. या मोहिमेसाठी पूर्णा तालुक्याला 2 मोबाईल व्हॅन प्राप्त झाले असून पूर्णा तालुक्यातील सर्व गावांमध्ये सर्व मतदान केंद्रांवर, शाळा, महाविद्यालय, ग्रामपंचायत, आठवडी बाजार इथं प्रत्यक्ष जाऊन तहसील कार्यालयाची पथकं जनजागृतीसाठी मतदान यंत्राची माहिती देणार आहेत. मानवत शहरातल्या राजगल्ली गालिबनगर परिसरामध्ये असलेल्या बेलदार समाजासाठी 2 कोटी रुपयाचा निधी देऊन बेलदार समाज मंगल कार्यालय भव्य दिव्य उभारणार असल्याची ग्वाही मानवत शहराचे नेते ॲडव्होकेट अंकुश लाड यांनी दिली. शहरातील राजगल्ली गालिबनगर परिसरात गेल्या काही वर्षापासून बेलदार मंगल कार्यालय आहे, पण त्याची बिकट अवस्था झाली आहे. या कार्यालयामध्ये लग्न समारंभ करताना बेलदार समाजाला अडचणीचा सामना करावा लागत होता. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या जन्मदिवसानिमित्त व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेतून सामुदायिक आरोग्य शिबिराचं जिल्ह्यात आयोजन करण्यात येतं. याचाच एक भाग म्हणून 4 ऑक्टोबर रोजी बोरी इथं आयोजित केलेल्या शिबिराचा महिला व नागरिकांनी लाभ घ्यावा असं आवाहन जिंतूरच्या आमदार मेघना बोर्डीकर यांनी केलं आहे.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. रेड ॲपल फर्निचर, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
परभणी महानगरपालिका अस्तित्वात आल्यापासून कर विभागाचे कर अधीक्षक पदभार एकच असल्यानं तिन्ही प्रभाग समितीच्या मालमत्तांच्या कामकाजासाठी अधिकचा विलंब होत आहे. त्यासाठी महापालिकेनं कायदेशीररित्या प्रभाग समितीनिहाय महापालिकेतील कार्यरत असलेले वर्ग 3च्या ज्येष्ठतेनुसार कर्मचाऱ्यांना कर अधीक्षक पदाची नियुक्ती करावी अशी मागणी मायनॉरिटी डेव्हलपमेंट ऑर्गनायझेशन संघटनेच्या वतीनं आयुक्तांकडे निवेदनाद्वारे करण्यात आली होती. या निवेदनाची दखल घेत आयुक्तांनी कार्यालयीन आदेश काढत प्रभाग समिती अ, ब आणि क निहाय मालमत्ता विभागाचे कर अधीक्षक देण्यात आलेले आहेत.
परभणीच्या ज्ञानसाधना प्रतिष्ठानांतर्गत रायरेश्वर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाच्या अंडर 14, अंडर 17 आणि अंडर 19 गटामध्ये सेलू इथं पार पडलेल्या जिल्हास्तरीय योगासन क्रीडा स्पर्धेत 15 विद्यार्थी विभागीय स्पर्धेसाठी प्राप्त झाले आहेत. या सर्व विद्यार्थ्यांचं प्राध्यापक किरण सोनटक्के, शीतल सोनटक्के व शाळेचे सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी आज अभिनंदन करून कौतुक केलं. योगासन विभागीय स्तरावर निवड झालेल्या विद्यार्थ्यांमध्ये सोमनाथ जाधव, कृष्णा कदम, संकेत पिडगे, धोंडीबा कुकडे, वैष्णवी ढोले, साहिल काळे, शिवराम मस्के, ओंकार कुठे, श्रेयस परडे, शिवराम देशमुख, सुमित गरुड, मदन देशमुख, भारत सोनवणे आदींचा समावेश आहे. जिंतूर तालुक्यातल्या आंबरवाडी इथं जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेत 1 ऑक्टोबर रोजी जागतिक ज्येष्ठ नागरिक दिनानिमित्त आजी आजोबांचा स्नेह मेळावा घेण्यात आला. या स्नेह मेळाव्यात विविध कलागुणांना वाव देण्यासाठी मनोरंजनात्मक खेळ, संगीत खुर्ची, भजन, अध्यात्म आणि सामाजिक स्तरावरील प्रश्नमंजुषा, गवळण, गायन, अनुभव कथन घेण्यात आलं. या प्रसंगी सर्व ज्येष्ठांना पुष्पगुच्छ व भेटवस्तू देऊन सन्मानित करण्यात आले. महात्मा गांधी आणि माजी पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांच्या जयंतीनिमित्त आज नूतन विद्यालयाच्या कैलासवासी राबा गिल्डा सभागृहात नूतन विद्यालय शिक्षण संस्थेच्या वतीनं वैष्णव जनतो या उपक्रमांतर्गत महात्मा गांधी व लालबहादूर शास्त्री यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून प्रार्थना गीतानं अभिवादन करण्यात आलं. कार्यक्रमाला डॉक्टर SM Loya, doctor Vinayak Kothekar आदींची उपस्थिती होती. परभणीच्या शारदा महाविद्यालयात राज्यशास्त्र विभागाच्या वतीनं राष्ट्रपिता महात्मा गांधी व लालबहादूर शास्त्री यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून संतोष नाकाडे यांनी महात्मा गांधीजींनी सत्य व अहिंसा ही जगाला देणगी दिली, त्यामुळं जगभर 2 ऑक्टोबर अहिंसा दिन म्हणून पाळला जातो असं सांगितलं. तर कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य विशाली देशपांडे यांनी महात्मा गांधी व लालबहादूर शास्त्री यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा दिल्या. यावेळी डॉक्टर संतोष नाकाडे, डॉक्टर सुरेश खिस्ते आदींची उपस्थिती होती. राष्ट्रपिता महात्मा गांधी आणि माजी पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांच्या जयंतीनिमित्त आज जिल्हाधिकारी कार्यालयात त्यांना अभिवादन करण्यात आलं. जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्या हस्ते प्रतिमा पूजन करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी अपर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे, जिल्हा नियोजन अधिकारी किशोरसिंग परदेशी, तहसीलदार संदीप राजापुरे, नायब तहसीलदार प्रशांत वाकोडकर आदींसह जिल्हाधिकारी कार्यालयातील अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. चारचाकी वाहनात बसून आलेल्या चोरट्यांनी पशुधनाला गुंगीचं इंजेक्शन देत जनावरं चोरण्याचा प्रयत्न केला आहे. ही घटना काल 1 ऑक्टोबर रोजी घडली आहे. यामध्ये 30,000 रुपयाचं पशुधन चोरीला गेलं. या प्रकरणी कोतवाली पोलिसात अनोळखी चोरट्यांवर गुन्हा नोंदवण्यात आला आहे.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला subscribe करा. धन्यवाद.